व्यवसाय म्हणलं की चढ-उतार आला, नफ्या तोट्याची समीकरण आली, एक्सपान्शन आलं आणि अर्थातच रिस्क घेणंही आलंच. तर व्यवसायाच्या या सगळ्या चक्रांचा, सायकल्सचा विचार करत गुंतवणुकीचे अचूक निर्णय घेत चांगला परतावा मिळवून देण्यासाठी बिझनेस सायकल फंड्स ओळखले जातात. या फंडांविषयी डिटेलमध्ये जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. म्युच्युअल फंड्स हा विषय केंद्रस्थानी ठेवत भूषण वाणी यांच्यासोबत वेगवेगळ्या गुंतवणूक पर्यायांविषयी फंडा म्युच्युअल फंडाचा या आपल्या पॉडकास्टमध्ये आपण चर्चा करतो. क्रिसेंट या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे ते संचालक आहेत. नमस्ते भूषण, कसे आहात तुम्ही?
हॅलो निरंजन, मस्त मजेत. आपण कसे आहात?
एकदम बढिया. हा विषय खरंच खूप इंटरेस्टिंग आहे आणि अगदी प्रांजळपणे सांगायचं तर मलाही या फंड्सविषयी माहिती नाहीये, त्यामुळे जाणून घेण्याची खरोखर उत्सुकता देखील आहे. पहिला प्रश्न विचारतो, बिझनेस सायकल फंड्स म्हणजे नेमकं काय आणि हे एक प्रकारचे थीमॅटिक सेक्टोरियल फंड्सच असतात?
सो बेसिकली जेव्हा आपण बिझनेस सायकल असा शब्द ऐकतो, so what does it mean by, आपण हे आधी समजून घेतलं पाहिजे. सो बिझनेस सायकल म्हणताना व्हरायटी ऑफ बिझनेसेस भारतात प्लेस्ड आहेत किंवा जगभरात प्लेस्ड आहेत, वेगवेगळ्या इंडस्ट्री जगभरात आहेत. आता जेव्हा आपण वेगवेगळ्या इंडस्ट्री आणि बिझनेसेस आहेत असं आपण म्हणतो, तेव्हा ह्या वेगवेगळ्या इंडस्ट्री आहे कुठल्या किंवा हे बिझनेसेस आहेत कुठले, तर मे बी कन्स्ट्रक्शन रिलेटेड व्यवसाय असेल, may be real estate related व्यवसाय असेल, मे बी टेक्स्टाईल रिलेटेड व्यवसाय असेल, मे बी केमिकलचा व्यवसाय असेल, मे बी ऑटोचा व्यवसाय असेल, ऑटो अँसलरीचा व्यवसाय असेल, बँकिंग अँड फायनान्स रिलेटेड काहीतरी व्यवसाय असेल, असे असंख्य व्यवसाय हे भारतात किंबहुना जगभरात स्थित आहेत. इंडिया हे डायव्हर्सिफाईड कल्चर आहे असं कायमच म्हटलं जातं. इंडियात कदाचित बिझनेसची डायव्हर्सिटी ही मोठी आहे जगाचा विचार करता, म्हणजे जेव्हा मी वेगवेगळ्या सेक्टर्सचा विचार करतोय, may be percentage of allocation बिझनेसचं हे वरखाली किंवा कमी जास्त असू शकतं, पण डायव्हर्सिटी ही खूप मोठी आहे. आणि जेव्हा बिझनेस सायकल फंड्स असा आपण जेव्हा विचार करतो, तर ह्या वेगवेगळ्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट करणारा त्या व्यवसायाची वे-, सायकल जशी आहे, आता ही व्यवसायाची सायकल चांगली आहे की वाईट आहे, हा व्यवसाय येणाऱ्या तीन वर्षात, पाच वर्षात, दहा वर्षात कसा परफॉर्म करणार आहे, हे सेक्टर कसं परफॉर्म करणार आहे, याचं जजमेंट घेत घेत त्या व्यवसायामध्ये, त्या सायकलमध्ये, त्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं म्हणजेच बिझनेस सायकलमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं. आता ही बिझनेसची सायकलची डिपेंडन्सी कशावर असते, तर ते मे बी मार्केटची इकॉनॉमी, सो सॉरी देशाची इकॉनॉमी ही कशी आहे, जगाची इकॉनॉमी कशी आहे, त्याची पोझिशन आत्ता चांगली आहे की वाईट आहे, याच्या बेसिसवर आपण कुठल्या व्यवसायामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं आहे हे ठरू शकतं.
हे त्या बिझनेस सायकल फंडाचं त्याच्या मागचं गमक आहे असं मला वाटतं. एक दुसरं, त्या पर्टिक्युलर बिझनेसची बिझनेस सायकल कशी आहे. सो जेव्हा बिझनेसची बिझनेस सायकल कशी असं जेव्हा मी म्हणतो तेव्हा ह्याच्यातही बरेचसे फॅक्टर्स येऊ शकतात, कारण बिझनेसची बिझनेस सायकल ही त्या व्यवसायाची मोट कशी आहे, त्या व्यवसायाला डिमांड मार्केटमध्ये कशी आहे, त्याचं पिअर कॉम्पिटेटर्स कोण आहेत, तो व्यवसाय खरंच इथिकली तेवढा चालू शकतो का, ती मॅनेजमेंट कशी काम करतीये, किंबहुना सेंट्रल मिनिस्ट्रीच्या पॉलिसीजला केंद्रस्थानी ठेवत त्या पॉलिसीज त्या बिझनेसवर कशा इम्पॅक्ट करू शकतात, असे व्हरायटी ऑफ अँगल त्या बिझनेसचे बिझनेस सायकल रिलेटेड येतात. सो ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास होऊन मग एक business cycle fund हा तयार होतो. सो हा पर्टिक्युलरली सेक्टोरियल फंड किंवा थीमॅटिक फंड असं ह्याला आपल्याला म्हणता येणार नाही की संबोधता येणार नाही, कारण हा कुठल्याही एका बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करत नाही, हा व्हरायटी ऑफ बिझनेसेसमध्ये इन्व्हेस्ट करतो. किंबहुना याला आपण डायव्हर्सिफाईड फंड देखील म्हणू शकतो, परंतु थोडा रिस्की फंड हा असू शकतो rather than a regular diversified fund. So in nutshell, business cycle fund हे देशाची आणि जगाची इकॉनॉमी सायकल कशी आहे, व्यवसायाची बिझनेस सायकल कशी आहे, त्यावेळी त्या व्यवसायाचं ओव्हरऑल तो चढउतार कसा होतोय याच्यावर डिपेंड आहेत आणि त्या पद्धतीनेच ते बनवले जातात. आता जेव्हा आपण इकॉनॉमीची सायकल आहे असं म्हणतो तेव्हा दोन हजार तीन ते दोन हजार सात हा काळ जर ही हिस्ट्री जर भारतीय इकॉनॉमीची चेक केली तर ह्या पिरियडमध्ये इकॉनॉमी अतिशय वेल प्लेस्ड होती. जिथे माझा अनुभव असा सांगतो की मॅन्युफॅक्चरिंग असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, कॅपिटल गुड्स असतील, इंजिनिअरिंग असेल, स्टील असेल, ऑटो असेल, ऑटो अँसलरी असेल, बँकिंग अँड फायनान्स असेल, या सगळ्या सेक्टरने खूप उत्तम परतावा दिला, किंबहुना अति जास्त परतावा दिला असं मी म्हणेल. ॲट the same time त्याच वेळेस फार्मा सेक्टर असेल किंवा F M C G sector असेल याने किंबहुना या सगळ्या सेक्टर्सपेक्षा जास्त सॉरी कमी परतावा दिला. सो ह्या व्हरायटी ऑफ बिझनेसेसच्या सायकल झाल्या एका पर्टिक्युलर पिरियडमध्ये दोन हजार तीन ते दोन हजार सात ह्या पिरियडमध्ये असे काही सेक्टर्स होते ज्यांनी खूप जास्त परतावा दिला आणि काही सेक्टर्स असे होते की ज्यांनी कमी परतावा दिला. तो आता हे चांगले सेक्टर्स कुठले असणार आहेत आणि त्या सेक्टर्समध्ये त्या बिझनेसेसमध्ये आपण किती काळासाठी इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे हे फंड मॅनेजर किंवा ती म्युच्युअल फंड कंपनी स्वतः कॉल घेतीये आणि मग आपल्याला त्याचा बेनिफिट हा पास ऑन होतोय ॲज अ इन्व्हेस्टर म्हणून. सो business cycle fund हा अतिशय इम्पॉर्टंट आहे, परंतु हा स्पेसिफिक सेक्टर किंवा स्पेसिफिक थीमॅटिक थीमचा बनलेला नाही.
चांगला ओव्हरव्ह्यू दिलात भूषण तुम्ही. आता मला सांगा की या फंडात ॲसेट ॲलोकेशन नेमकं कसं केलं जातं? म्हणजे हा फंड आज शेअर्समध्ये गुंतवणूक करत असेल तर तो उद्या एखाद्या सरकारी रोख्यांमध्येही गुंतवणूक करू शकतो?
असं आहे निरंजन की जेव्हा बिझनेस सायकल असं म्हटलं जातं तेव्हा आपण जे समजून घेतलं की व्हरायटी ऑफ बिझनेसेसची ती सायकल आहे आणि त्यांना एकत्र जोडून हा फंड तयार होतो, तर नक्कीच हा इक्विटी ओरिएंटेड फंड आहे आणि हा शेअर बाजारांमध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या व्यवसायाची जशी मोट असेल, त्याची जी परिस्थिती असेल, इकॉनॉमीची त्या व्यवसायावर असणारी डिपेंडन्सी जी असेल, कारण हे सगळं इंटरकनेक्टेड आहे. सो तिथेच तो इन्व्हेस्ट करतो. तो सरकारी कर्जरोखे ओके याच्यात तो गुंतवणूक करत नाही. आजस्थित जे business cycle fund भारतात अवेलेबल आहेत त्यांचा विचार केला तर. आता उद्या जर असा एखादा फंड आला किंवा ह्याचं सेबीचं कॅटेगरायझेशन आपण जेव्हा म्हणतो त्याच्या अंडर बिझनेस सायकल असा जर विचार केला तर तो इक्विटी म्युच्युअल फंड किंवा इक्विटी बिझनेस सायकल म्हणूनच तो गृहीत धरला जाईल किंवा अशा पद्धतीनेच तो फंड हा डिझाईन होईल. तो कर्ज रोख्यामध्ये गुंतवणूक करणार नाही, तो शंभर टक्के इक्विटी किंवा त्या रिलेटेड प्रॉडक्टमध्येच गुंतवणूक हा करेल.
ओके.
आणि त्याचं ॲसेट ॲलोकेशन तुम्ही जे विचारलंय तर ते ॲसेट ॲलोकेशन असं त्याला आपण म्हणू शकतो की लेट से आत्ता overall business cycle as a fund house किंवा फंड मॅनेजर म्हणून त्याला वाटतंय की capital good, infra, steel, auto, auto ancillary या सगळ्या सेक्टरमध्ये चांगलं बिझनेसचं सायकल आहे, किंबहुना मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक देखील होतीये. म्हणजे अगदीच लेटेस्ट उदाहरण कालचा परवाचा I P O Bajaj चा जर आपण घेतला तर भारतातलं डिफेन्सचं जे बजेट आहे त्याच्या नव्वद टक्के ॲलोकेशन एका I P ओला झालं. सो म्हणजे कुठल्या व्यवसायाची मोट कशी बांधली जाते आणि त्याचं सायकल कसं आहे हा अंदाज घेत फंड मॅनेजर जेव्हा इन्व्हेस्ट करतो तर तेही एक प्रकारचं ॲसेटचं ॲलोकेशनच आपल्याला म्हणता येईल. परंतु तो व्हरायटी ऑफ वेगवेगळ्या ॲसेटला पैसे लावतो का, तर तसं नाही आहे. तो इक्विटी ह्या ॲसेट क्लासमध्येच इन्व्हेस्टमेंट ही करतो
ओके. तुम्ही सुरुवातीला जो उल्लेख केलात की देशातली इकॉनॉमीची स्थिती किंवा ग्लोबल सिनारिओ यावरही हा या फंडाचं बारीक किंवा या फंड मॅनेजर्सचं बारीक लक्ष असतं, तर मग तसं देशातली उद्योग व्यावसायिकांची सध्याची स्थिती, जी डी पी ग्रोथ, महागाई अशा वेगवेगळ्या इकॉनॉमिक इंडिकेटर्सचा विचार करून या फंडाद्वारे गुंतवणुकीचा निर्णय घेतला जातो का वेळोवेळी?
शंभर टक्के. कारण इकॉनॉमिक इंडिकेटर्स हे अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि ते खूप मोठा रोल प्ले करतात जेव्हा आपण बिझनेस सायकल फंडचा विचार करतो.
याचं कारण असं आहे, त्या फंडचं ॲट्रिब्यूटच तसं बनवलं गेलं आहे किंवा थॉट प्रोसेसच त्याच्या मागची ती आहे की इन्व्हेस्टरला बेनिफिट पास ऑन करताना येणाऱ्या नजदीकच्या कालावधीमध्ये ज्या ज्या बिझनेसची सायकल ही इकॉनॉमी ज्या पद्धतीने प्लेस्ड आहे त्याला होणार आहे तेच सेक्टर्स या फंडांचा पार्ट असले पाहिजे, असा फंड मॅनेजर किंवा म्युच्युअल फंड कंपनी हा विचार करते. सो डेफिनेटली की जी डी पीची ग्रोथ, इन्फ्लेशन फॅक्टर, त्यानंतर वेगवेगळ्या उद्योग व्यवसायाची आत्ताची देशाची आणि जगातली परिस्थिती याचा ओव्हरऑल मार्केटवर होणारा परिणाम आणि नजीकच्या काळात किंवा लॉंगर ड्युरेशनमध्ये सुद्धा ओव्हरऑलच इकॉनॉमीवर होणारा परिणाम, या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच फंडची पोझिशन ही घेतली जाते आणि फंड हा डिझाईन केला जातो.
आता मला सांगा की हा फंड कोणी आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करण्याचा विचार हा करायला हवा?
सो निरंजन, बऱ्याचदा असं आहे की एक तर टस्सन आहे की म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करावी की इक्विटीमध्ये करावी. म्हणजे मी डायरेक्ट शेअर्सचा विचार करतोय ॲज अ इन्व्हेस्टर म्हणून, असं आता बरंच पुढे बघायला येतंय किंवा इन्व्हेस्टर त्या पद्धतीने विचार करतोय, कारण मागच्या दोन तीन वर्षात, चार वर्षात किंबहुना डायरेक्ट इक्विटीचे रिटर्न्स हे जास्त बेटर दिसत आहेत जर म्युच्युअल वर्सेस म्युच्युअल फंड असं कम्पॅरिझन केलं तर, असं इन्व्हेस्टरला वाटतं. परंतु जेव्हा मी पोर्टफोलिओ बनवायचा आहे, इन्व्हेस्टर म्हणून पोर्टफोलिओ बनवायचा आहे, तर मी ॲज अ इन्व्हेस्टर म्हणून भारतीय इकॉनॉमीमध्ये घडणाऱ्या बदलांचा किंबहुना जागतिक इकॉनॉमीमध्ये घडणाऱ्या बदलांचा स्वतःला साक्षीदार करायचं आहे, तर माझा इन्व्हेस्टमेंटचा पोर्टफोलिओ हा योग्य असणार आहे. आता जेव्हा मी असा विचार करायचा आहे म्हणतो तेव्हा मी कुठल्या कुठल्या घटकांचा आणि कुठल्या कुठल्या होणाऱ्या त्या घटकांचा इकॉनॉमीवर होणाऱ्या परिणामांचा विचार करू शकतो, तर त्याला लिमिटेशन आहे. आता लिमिटेशन आहे असं जेव्हा मी म्हणतो, कारण हे डॉट मला कुठेतरी कनेक्ट करायचेत आणि हे डॉट कनेक्ट करण्याचं काम, कारण जेव्हा आपण सेक्टर स्पेसिफिक विचार करतोय, म्हणजे फार्मा सेक्टर असेल, बँकिंग सेक्टर असेल, F M C G sector असेल, ऑटो सेक्टर असेल, ऑटो अँसलरी सेक्टर असेल किंवा आणखीन वेगवेगळे सेक्टर असतील, ह्या प्रत्येक सेक्टरचा अभ्यास मी इन्व्हेस्टर म्हणून करू शकत नाही. ओके, आणि मी जेव्हा इन्व्हेस्टर म्हणून करू शकत नाही तर ऑन बिहाफ ऑफ मी कोणीतरी तो केला पाहिजे, तर मी योग्य गुंतवणूक करतोय, तर मी रॅशनल गुंतवणूक करतोय, तर मी मॅच्युअर्ड इन्व्हेस्टर म्हणून विचार करतोय, असा त्याचा अर्थ होतो. आता म्हणजेच जो प्रश्न तुम्ही इथे विचारलाय की हा फंड आपल्या पोर्टफोलिओमध्ये कोणी घेण्याचा विचार हा केला पाहिजे, तर ज्या इन्व्हेस्टरची मानसिकता व्हरायटी ऑफ बिझनेस सायकल हे माझ्या पोर्टफोलिओला आलेच पाहिजे, ओके, आणि ते वेळोवेळी बदल हे माझ्या पोर्टफोलिओला दिसले पाहिजे असं ज्या इन्व्हेस्टरला वाटतं आणि ती रिस्क घेण्याची मानसिकता ज्या इन्व्हेस्टरची आहे, किंबहुना हा बिझनेस सायकल फंड हा थोडासा हाय रिस्की फंड आहे असं प्रपोजिशन मी इन्व्हेस्टरला मांडतोय, ही मानसिकता ज्या इन्व्हेस्टरची असेल त्याने हा फंड विकत घ्यायला नक्की हरकत नाही. पोर्टफोलिओचा हा किती पार्ट असला पाहिजे याला कुठेतरी आपल्याला कॅपिंग करता येऊ शकतं. माझ्या मते हा इन्व्हेस्टरच्या पोर्टफोलिओचा साधारण दहा टक्के पार्ट असायला किंवा पंधरा टक्के पार्ट असायला हरकत नाही. परंतु हे सगळं विचार करताना जो इन्व्हेस्टर की ज्याची मानसिकता इक्विटी प्रकारच्या ॲसेटमध्ये गुंतवणूक करण्याची नाही किंवा बाजारातल्या चढउतारांचा त्याला त्रास होतो, त्याची ती मानसिकता नाहीये, अशा इन्व्हेस्टरने अशा फंडकडे नक्की येऊ नये आणि या फंडचा विचार नक्की करू नये.
हो, हे माझा पुढचा प्रश्न याच्या बरोबर उलट होता खरं तर, म्हणजे मी तो विचारून टाकतो तुम्हाला की ग्लोबल इकॉनॉमी आणि शेअर मार्केट दोन्ही सध्या व्होलटाईल आहे, त्यामुळे मंदीत बचावात्मक पवित्रा तर तेजीत आक्रमक गुंतवणूक असं या फंडाचं वैशिष्ट्य आहे का, आणि त्यामुळे तो दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी योग्य ठरू शकतो का?
शंभर टक्के योग्य ठरू शकतो, पण परत विषय तोच येतो की appetite to take the risk and willingness to take the risk.
हम्म.
कारण ह्यांची सांगड जोपर्यंत मी घालत नाही, आणि अल्टिमेटली काय आहे निरंजन की गणित तिथेच येऊन अडतं. मी इन्व्हेस्टर म्हणून असा विचार करतोय की मला इक्विटीमध्ये जास्त परतावा मिळतोय आणि म्युच्युअल फंडमध्ये कमी मिळतोय, परंतु हा सगळा विचार करताना मी माझ्या सगळ्या गरजा, फायनान्शियल गरजा ज्या माझ्या पुढच्या येणाऱ्या कालावधीत आहेत, मे बी पाच सात दहा पंधरा वीस वर्षांच्या कालावधीत आहेत, या सगळ्यांची मांडणी मी केलेली आहे का? ते माझे फायनान्शियल गोल्स अचीव होण्यासाठीची बेसिक रक्कम मी ॲक्च्युली अशा इन्व्हेस्टमेंट पोर्टफोलिओमध्ये घालतोय का की जिथे मला साधारण परतावा येण्याची हमी आहे, जिथे सगळ्या इन्व्हेस्टमेंटच्या होणाऱ्या सायकलचा, बिझनेसचा, बदलांचा विचार हा केला जातोय आणि माझी इन्व्हेस्टमेंट योग्य पद्धतीने होतीये. हा सगळा सारासार विचार करून समजा ती गुंतवणूक मला मला पंधरा करोड रुपये अचीव करायचे आहेत किंवा मला दहा करोड रुपये अचीव करायचे आहेत, जे काही माझे फायनान्शियल गोल्स आहेत त्यानुसार, तर त्याच्यासाठीचं आज डिस्काउंटेड रेटला मी व्हॅल्युएशन काढून आज मी इन्व्हेस्टमेंट कर किती करायची आणि ती इन्व्हेस्टमेंटची समजा व्हॅल्यू एक लाख रुपये आली किंवा दीड लाख रुपये आली तर तेवढी माझी गुंतवणूक दर महिन्यागणिक होतीये, रेग्युलर बेसिसवर होतीये, डिसिप्लिन वेने होतीये. हे जर शक्य आहे, शक्य होत आहे आणि मग माझ्याकडे पैसे शिल्लक राहत आहेत, तर मग मी एक्स्ट्रा रिस्क घेण्याचा, एक्स्ट्रा माईल बेनिफिट मिळवण्याचा प्रयत्न करायला नक्की हरकत नाही. परंतु ह्याच्या एक्झॅक्ट उलटा विचार होतो की माझी आज इन्व्हेस्टमेंटची कॅपॅसिटी तेवढी नाही आहे आणि मी माझे फायनान्शियल सगळे गोल हे डोळ्यासमोर ठेवून किंवा त्याची आखणी करून कुठेतरी त्याचं गणित स्वतःला मांडून घेऊन हे सगळं विचार केलेला नाही आहे आणि मग मला भूषण वाणी सांगतायत की ही इन्व्हेस्टमेंट म्युच्युअल फंडमध्ये कर आणि एक आणखीन कोणीतरी सांगतोय की इक्विटीमध्ये मला जास्त परतावा मिळतोय तर तिथे गुंतवणूक कर, तर माझी इन्व्हेस्टर म्हणून त्रेधा तिरपीट होते आणि मी सगळीकडेच गुंतवणूक करायला लागतो. <laughs> ओके, तर असं होता कामा नये, ही मिसमॅनेजमेंट आहे इन्व्हेस्टर म्हणून. सो ग्लोबल इकॉनॉमी आणि शेअर मार्केट दोन्ही सध्या व्हॉलेटाईल आहे आणि व्हॉलेटिलिटी हे इकॉनॉमीचं आणि मार्केटचा दोघांचाही गुणधर्म हा आहे. सो म्हणूनच आपल्याला म्युच्युअल फंड्स अवेलेबल आहेत आणि म्युच्युअल फंड मॅनेजरचं स्किल सेट हे आपल्यासाठी पदरात पाडून घेणं, कुठलीही इन्व्हेस्टमेंटची रिस्क ही स्वतःच्या अंगावर न घेता, कारण त्याच्यासाठीच त्याला पगार हा दिला जातो, त्याच्यासाठीच त्याचं त्याची नोंदणीही तिथे झालेली आहे, त्याच्यासाठीच त्याला निवडलं गेलेलं आहे आणि म्हणूनच म्युच्युअल फंड कंपनी आहे. तर त्याचा विचार करून, या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून आपण ग्लोबल मार्केट, शेअर बाजार या सगळ्यांचा एकत्रित विचार करून म्युच्युअल फंडचा विचार हा झाला पाहिजे. आणि दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी business cycle will play a vital role, कारण इकॉनॉमीची ग्रोथ म्हणजे आपण कायम निरंजन हे सांगत आलोय की correction is temporary, growth is permanent. हा विचार करता बिझनेस सायकल फंड हा तिथे एक्झॅक्टली प्लेस होतो आणि हा हा इन्व्हेस्टरच्या पोर्टफोलिओला डेफिनेटली चांगला परतावा लॉंगर ड्युरेशनला देऊ शकतो. पण शांत बसणं, बिझनेसच्या सायकलचा विचार करणं हे इन्व्हेस्टरने सोडलं पाहिजे. ते काम सगळं म्युच्युअल फंड कंपनीचं किंवा ॲनालिस्टचं आहे किंवा त्या डिस्ट्रीब्युटरचं आहे जो डिस्ट्रीब्युटर तुम्ही निवडताय. आणि मला हे सांगायला आवडेल निरंजन की पोर्टफोलिओ आपण क्रिसंटमध्ये डिझाईन करताना, म्हणजे आजच सकाळी मी आणि आमच्या ऑफिसला काम करणाऱ्या मुक्ता मॅडम आम्ही डिस्कस करत होतो एका इन्व्हेस्टरसाठीचा पोर्टफोलिओ. तर मिड कॅप फंड मी एका इन्व्हेस्टरला देतोय किंवा business cycle fund मी ज्याच्याबद्दल आपण बोलत आहोत त्या इन्व्हेस्टरच्या पोर्टफोलिओमध्ये घालतोय, तर त्या त्या पर्टिक्युलर बिझनेसची सायकल साधारणतः कशी ही हिस्ट्रीमध्ये आलेली आहे. म्हणजे फार्मा सेक्टरचा विचार करता त्याची सायकल ही सात वर्षांची आहे, टेक्नॉलॉजी किंवा आय टीचा विचार करता ती सायकल ही साधारण तीन ते चार वर्षांची आहे, रिअल इस्टेट किंवा कन्स्ट्रक्शनचा विचार करता ती आठ ते नऊ वर्षाची सायकल आहे. सो अशा व्हरायटी ऑफ बिझनेसेसच्या सायकल आहेत. तर याचा ॲव्हरेज जेव्हा मी काढतोय तर तो जर साडेसात आठ वर्ष आला आणि तो त्या बिझनेस सायकलमध्ये मी इन्व्हेस्ट करतोय, तर मी इन्व्हेस्टर म्हणून त्या बिझनेस सायकल फंडची ॲव्हरेज इंट्रेन्सिक व्हॅल्यू माझ्या पोर्टफोलिओला अचीव करण्यासाठी मी साडेसात वर्ष ते आठ वर्ष शांत बसणं अपेक्षित आहे.
तर मला इंट्रेन्सिक व्हॅल्यू किंवा तो खरा परतावा माझ्या पोर्टफोलिओला दिसणार आहे. मी फक्त व्हॉलेटिलिटी किंवा शेअर बाजार खाली येणार आहे, आत्ता मंदी आहे म्हणून मी बचावात्मक पावित्रा घ्यायचा आहे, हे सगळं मी इन्व्हेस्टर म्हणून विचार करण्यापेक्षा business cycle fund माझ्यासाठी तो विचार करतोय. आणि तो आज जर मंदी आहे तर मी सर्व्हिसेस सेक्टरमध्ये किंवा अशा कुठले सेक्टर्स अवेलेबल आहेत का की ज्याच्यात मी गुंतवणूक करू शकतो आणि इन्व्हेस्टरचं कॅपिटल प्रोटेक्ट करू शकतो, हा विचार हा फंड मॅनेजर किंवा ती mutual fund company business cycle फंडच्या माध्यमातून करते आणि म्हणूनच तो business cycle fund हा अतिशय योग्य पद्धतीने प्लेस होतो इन्व्हेस्टरच्या पोर्टफोलिओमध्ये.
परफेक्ट. खूपच सविस्तरपणे तुम्ही उलगडून सांगितलेत वेगवेगळे पैलू या फंडाचे. आता मला सांगा की बिझनेस सायकल ही कुठल्याही व्यावसायिकाला चांगली माहिती असते, त्यांनी ते चढ उतार सारखे तो बघत असतो, बघत आलेला असतो. त्यामुळे या फंडाच्या नावावरून व्यावसायिक उद्योजकांनी हा फंड आपल्या पोर्टफोलिओ ऍड करावा का?
बेसिकली व्यावसायिक उद्योजकांनी ॲड करावा का हा जो प्रश्न घातलाय तुम्ही, तर इन्व्हेस्टरने ॲड करावा. पण आपण जसं आधीच्या प्रश्नात बघितलं की इथे परत मानसिकता हा विषय आहेच आणि भारतातली व्यावसायिकांचा जर विचार केला निरंजन, तर जसं मी आता एक व्यावसायिक आहे तर मला असं वाटतं की फायनान्शियल इंडस्ट्री, कारण because of overall मागच्या पाच सात दहा वर्षात झालेले बदल किंवा जनधन योजना ज्याच्यामुळे ओपन झालेले अकाउंट्स, त्यामुळे फायनान्शियल इंडस्ट्रीमध्ये आलेलं नवचैतन्य, यामुळे ह्या इंडस्ट्रीचा वेग हा म्हणजे पक्षी जसा झेप घेतो आकाशात उंच भरारी घेतो तशी भरारी या सेक्टरची चालू आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे सेक्टर, फायनान्शियल सेक्टर हे येणाऱ्या कालावधीत खूप चांगलं करणार आहे. हे मी माझा तो व्यवसाय आहे म्हणून मी व्यावसायिक म्हणून तसा विचार करतो. तसंच समजा एखादा व्यावसायिक रिअल इस्टेटमध्ये काम करत असेल तर त्याला त्या व्यवसायाची जाण आहे म्हणून तो तिथे गुंतवणूक करतो आणि मोठ्या प्रमाणावर करतो. परंतु माझी प्रत्येक व्यावसायिकाला ही नम्र विनंतीच आहे, इन्क्लुडिंग मी स्वतः व्यावसायिक जो आहे किंवा तुम्ही स्वतः आता एक व्यावसायिक आहात, तर प्रत्येक व्यवसायाची सायकल आहे हे नक्की खरं आहे, परंतु जगात माझाच एकमेव व्यवसाय आहे जो चांगलं करणार आहे आणि सगळीच माझं कॅपिटल त्या व्यवसायात लागलं गेलं पाहिजे आणि तरच मी खूप मोठी उंच भरारी घेऊ शकतो आणि तरच मला खूप उत्तम परतावा मिळू शकतो. किंबहुना इयर ऑन इयर मी जो काही प्रॉफिट जनरेट करतोय तो सगळ्याच्या सगळा तिथे जावा, ओके, हा विचार करणं चुकीचं आहे असं मला वाटतं. जर मी भांडवल एक लाख रुपये लावलेलं आहे आणि जर मी त्याला वीस लाख वीस टक्क्याचा नफा यावर्षी बनवला आहे तर माझ्या एक लाखाचे एक लाख वीस हजार रुपये झाले, तर मी प्रत्येक व्यावसायिकाला हेच सांगेल की त्या वीस हजार रुपये नफ्यामधले दहा टक्के नफा म्हणजे दोन रुपये किंवा दोन हजार रुपये हे तुम्ही बाजूला काढा, वार्षिक बाजूला काढा आणि ते अशा वेगळ्या व्यवसायात घाला की जे कदाचित मला तिथे तेवढा परतावा मिळणार नाही, आत्ता मिळणार नाही, कदाचित त्या सायकलमध्ये, त्या बिझनेस सायकलमध्ये येणाऱ्या कदाचित अशा कालावधीत तो मला परतावा देऊन जाईल की जिथे माझा व्यवसाय त्या रेटने ग्रो होत नाहीये. सो ह्याचा बा बॅलन्स साधणं, ह्याचा सुवर्णमध्य काढणं हे व्यावसायिक म्हणून आपलं काम आहे. कारण भारतीय इकॉनॉमी ही डायव्हर्सिफाईड इकॉनॉमी आहे किंवा ही इथे डायव्हर्सिटी आहे असं आपण कायम म्हणतो आणि प्रत्येक सेक्टरला संधी आहे, प्रत्येक सेक्टर हे एकमेकांशी कसं कनेक्टेड आहे आपण हे वे वेळोवेळी वेगवेगळ्या पॉडकास्टमध्ये बघत आलेलो आहे. सो उद्योजकांनी, व्यावसायिकांनी बिझनेस सायकलचा नक्की विचार एक स्टेप अहेड करावा किंवा त्यांनी एक्स्ट्रा माईल पुढे येऊन इथे इन्व्हेस्टमेंट करावी. कदाचित त्यांची बिझनेसमध्ये रिस्क घेण्याची मानसिकताही जास्त असते म्हणूनच ते व्यावसायिक आहेत आणि म्हणून त्यांनी पोर्टफोलिओचा विचार करताना जेव्हा ते हंड्रेड रुपीज ॲसेट ॲलोकेशनचा विचार करतायत, जसं आपण ॲक्च्युली ऑनगोईंग इन्व्हेस्टरला की जो खूप सीझन इन्व्हेस्टर नाही आहे किंवा त्याची डिपेंडन्सी ही सॅलरीवर आहे, ओके, अशा इन्व्हेस्टरला दहा पंधरा टक्के करा असं आपण जनरल स्टेटमेंट हे करतो, केलंय म्हणजे आधीच्या प्रश्नांमध्ये बिझनेस सायकलचा विचार करता. पण व्यावसायिक जर असेल तर त्यांनी पंचवीस तीस चाळीस टक्के किंबहुना पन्नास टक्के सुद्धा अशा पोर्टफोलिओमध्ये पैसे घा घालायला, इन्व्हेस्ट करायला, त्या सायकलचा बेनिफिट घ्यायला हरकत नाही, कारण त्याची मानसिकता रिस्क घेण्याची आहे.
या एपिसोडमध्ये आपण जे डिस्कशन केलं त्याचा सार हेच आहे की तुमची रिस्क घेण्याची ॲपेटाईट आणि विलिंगनेस दोन्ही जर असेल तर हा फंड तुम्हाला तुमच्यासाठी उत्तम आहे. आणि दीर्घकाळ म्हणजे त्या बिझनेस सायकलचा विचार करता तेवढी थांबण्याचे जे पेशन्स तुमच्यात असतील तर हा फंड नक्की तुम्ही पोर्टफोलिओला ॲड करू शकता.
शंभर टक्के करू शकता निरंजन, पण म्हणजे म्हणून म्हणूनच मी सारखं जे सांगतोय ना की direct equity versus mutual fund हे जे कायमच द्वंद्व चालू आहे, ओके, त्याच्यासाठी सुद्धा हा फंड योग्य प्लेस्ड होतो असं मला वाटतं. कारण प्रत्येक सायकलचा विचार करणं, त्या त्या सायकलला योग्य वेळी एंट्री करणं, योग्य वेळी एक्झिट घेणं, किंबहुना त्याचं ॲलोकेशन रिड्यूस करणं किंवा वाढवणं, हे काम म्युच्युअल फंड कंपनी त्याच्या एंडला, फंड मॅनेजर त्याच्या एंडला, ॲनालिस्ट त्याच्या एंडला जी योग्य पद्धतीने करू शकते. आणि मग तिथे टॅक्स आर्बिट्रेशन जे इन्व्हेस्टरला मिळतं, कारण इन्व्हेस्टरला एक्झिट केल्यानंतर ऑटोमॅटिकली टॅक्स हा खिशातून भरायला लागणार आहे, पण फंड हाऊस जेव्हा त्यांच्या लेव्हलला करणार आहे तेव्हा ते तो टॅक्स त्याचा ॲडव्हान्टेज हा इन्व्हेस्टरला मिळणार आहे, इन्व्हेस्टरला त्याचं टॅक्सेशन पे करायला लागणार नाही आहे. आणि हाच खरा त्या बिझनेस सायकल फंडचा फायदा इन्व्हेस्टरच्या पोर्टफोलिओला आहे.
परफेक्ट. सगळ्या श्रोत्यांनाही अपील आहे की तुम्हालाही जर बिझनेस सायकल फंड तुमच्या पोर्टफोलिओत ॲड करायचा असेल आणि याविषयी काही माहिती नसेल, जी मलाही खरं या एपिसोडच्या आधी नव्हती, तर तुम्ही क्रिसेंटला हक्कानं संपर्क हा साधू शकता. त्यांचा नंबर प्लीज नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे nine seven six four one two double five double three. मी नंबर परत एकदा रिपीट करतो, nine seven six four one two double five double three. याशिवाय तुम्ही Crescent M F D dot com या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. हा एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा नातेवाईकांना याची लिंक नक्की शेअर करा. हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana, Amazon music यासह क्रिसेंटच्या यूट्यूब चॅनलवरही मोफत ऐकू शकता. आत्ता आपण ऐकलात भूषण वाणी आणि निरंजन मेढेकर यांच्या आवाजात फंडा म्युच्युअल फंडाचा हा पॉडकास्ट. ही क्रिसेंटची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची दोन हजार चोवीसची प्रस्तुती आहे.
डिस्क्लेमर: म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. फंडा म्युच्युअल फंडाचा या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा SoundsGreat N M Audio Solutions L L P जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.